नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
भाऊ, बीएसपीच्या कार्यकर्त्यांनी निवडणुकीत नि- अ, निकालानंतर आरोप लावला आहे की अ, जे वोट पर्सेंट कमी झाले आहेत बीएसपीचे, त्यामागे पैशाचं देवाणघेवाण झालं आहे. जे प्रभारी होते त्यात अ, राम रामजी गौतम आणि अ, पृथ्वी शेंडे अ, आणि अ- अन्य लोकांना आरोप करण्यात आले आहे की यांनी बीजेपी कडून पैसे घेतला आहे आणि पार्टीला क- कमकुवत करण्याचं काम केलेलं आहे. काय सांगणार?
बघा, ज्या प्रकारचे आरोप सगळ्यात प्रथम जे लोक लावत असतील किंवा लावत आहेत त्या लोकांना पक्षाने बडतर्फ केलेलं आहे, निलंबित केलेलं आहे. निलंबित लोकांनी अशा प्रकारची भूमिका अदा करून प्रेशर बनवण्याचा, दबाव बनवण्याचा, पक्षावरती अशा प्रकारे पक्षाला बदनाम करण्याचा हा प्रयत्न आहे. रामजी गौतम साहेब राज्यसभेचे खासदार आहेत, महाराष्ट्रामध्ये त्यांना प्रभारी म्हणून लावण्यात आलेलं आहे. इतरही राज्य त्यांच्याकडे आहेत. इमानदार व्यक्तिमत्व आहे, साधं व्यक्तिमत्व आहे. त्याच्यासोबत इथे महाराष्ट्रामध्ये जे प्रभारी दिलेले आहेत विदर्भाला, त्या विदर्भात दिलेले सुनील डोंगरेजी, पृथ्वी शेंडेजी, दादाराव उईकेजी हे सगळे निष्ठावंत आणि मुळापासनं बहुजन समाज पार्टीत काम करणारे कार्यकर्ते राहिलेले आहेत, ज्यांच्या हातात बहनजीने स्वतः त्यांना पदाधिकारी बनवलं महाराष्ट्रामध्ये. या इलेक्शनमध्ये ज्या काही तिकीट वाटप झाल्या त्या तिकीट वाटपामध्ये नेहमी असं होते की पक्षाला तिकीट मागणारे चार पाच दहा लोक राहतात, परंतु तिकीट तर कुणातरी एकाला मिळेल. त्यामध्ये जर एकाला तिकीट मिळाला तर निश्चित तौर पर इतर नऊ लोक किंवा आठ लोक असतात ते नाराज होतात. ही नेहमीची परंपरा आहे, प्रत्येक पक्षात असते. परंतु जेव्हा एकदा तिकीट झाला, डिक्लेअर झाला, त्यानंतर पक्षाचे काम करण्याकरिता, पक्षाचे वोट बँक वाढवण्याकरिता, पक्षाच्या प्रचार प्रसाराकरिता हा कार्यकर्त्यांनी काम करायला पाहिजे. हाच कॅडरचा गुण असतो. त्या कॅडरवाल्या कार्यकर्त्यांना हे समजायला पाहिजे की इलेक्शन्स येतील जातील, इलेक्शनमध्ये जर आज कमी जास्त वोटिंग मिळाला तर त्याचा जवाबही आपल्या कार्यकर्त्यालाच लोकांना द्यावा लागतो. कार्यकर्ता मरमर करून राब राब राबतो आणि त्यानंतर ऐन इलेक्शनच्या कामात, इलेक्शनच्या वेळेस जर काही संधी साधू लोक पक्षातीलच जर असतील आणि ते संधी साधू लोक जर पक्षाला बदनाम करून रुमर फैलवत असतील तर हे वाईट आहे. पक्षाला यामुळे काही उंचांक मिळणार नाही आहे किंवा तुमचीही काही खूप वाहवाही होणार नाही आहे. पार्टी ही फुले शाहू बाबासाहेब आंबेडकर आणि मान्यवर कांशीराम साहेबांच्या विचाराची पार्टी आहे. राष्ट्रीय लेवलवरती बहन कुमारी मायावतीजी या देशाचं नेतृत्व करत आहेत पूर्ण बहुजन समाजाचं. अशा परिस्थितीत निळ्या झेंड्याची मुवमेंट आपण आपल्या खांद्यावर घेऊन चाललेलो आहोत. बी एस पीचा कार्यकर्ता हा कॅडर कार्यकर्ता आहे, परंतु काही संधी साधू लोक जर या कार्यकर्त्याला भटकवत असतील आणि अशा प्रकारे पक्षाला बदनाम करण्याचा षडयंत्र करत असतील, आम्ही त्यांचा निषेध करतो. असं कोणी करू नये आणि कार्यकर्त्यांनी अशा लोकांच्या भूलथापेला बळी पडून आपल्या पक्षाला बदनाम होऊ देऊ नये.
ज्या लोकांनी मला आज नागपुरामध्ये जे वोट बँक मिळाली, मला जी मी मला तिकीट दिलं, माझ्यावर भरोसा जतवला, त्या भरोश्यामध्ये माझ्याशी जे बनलं तेवढा सगळा प्रयत्न मी केला. मान्यवर बहनजीचा कार्यक्रम, त्यांची सभा इथे नागपुरामध्ये आपण लावून दाखवली आणि त्या सभेमध्ये वातावरण खराब असताना सुद्धा आपल्याला या इथे बहनजीच्या सभेकरिता खूप भरघोस सहयोग मिळाला, सहकार्य मिळालं. परंतु बहनजीची सभाही सक्सेस नको व्हायला पाहिजे अशा प्रकारच्याही षडयंत्र काही पदाधिकारी काही आपल्या नागपूरच्या कार्यकर्त्यांतर्फे करण्यात आला. शेवटी पक्षांनी काही लोकांवर कारवाई सुद्धा केली. जे लोक आज बोलत आहेत, आंदोलन करत आहेत, ते पक्षाला ऑलरेडी निलंबित केलेले लोक आहेत आणि निलंबित केलेल्या लोकांचं आम्ही का म्हणून ऐकणार? तुमच्यामध्ये काय पक्षाप्रती निष्ठा इमानदारी आहे तर ती निष्ठा इमानदारी तुम्ही साबित करून दाखवायला पाहिजे होती. पक्षाला तुम्ही निवेदन द्यायला पाहिजे होतं, सांगायला पाहिजे होतं की आम्ही काय गुन्हा केला. तुम्ही पक्षाला,
एक आरोप एक आरोप योगेश भाऊ आपल्यावर त्यांनी लावला आहे की योगेश लांजेवार पार्टी कार्यक्रम कार्यक्रमासाठी पाचशे रुपये देत नाही, बहनजीच्या कार्यक्रमात पन्नास लाख रुपये लावण्याचा पैसे आले कुठून आणि प्रचारासाठी अडीच कोटीची जी बाब समोर आली ते अडीच कोटी रुपये आणले कुठून, हा एक मोठा प्रश्न आहे त्यांनी उपस्थित केला.
मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस मला तिकीट देण्याची बारी आली त्यावेळेस यांच्यापैकीच ज्यांनी तिकीट मागितलेलं होतं त्यांनी अडीच करोडचा डाटा दिला होता की अडीच करोड ते खर्च करणार आहेत आणि त्या अडीच करोड खर्च करणाऱ्या उमेदवाराचीही तेवढी ताकद नव्हती. जेव्हा मला पक्षाचे तिकीट मिळायला पाहिजे अशी भूमिका जेव्हा अदा झाली, कारण नागपूर महानगरपालिकेमध्ये दोन हजार सतरामध्ये माझ्या परिवारामध्ये बी एस पीची नगरसेविका बनली होती. त्यानंतर माझा जो कार्यकाळ होता त्यातल्या त्यात उत्तर नागपूर निवासी असल्यामुळे पक्षाच्या वरिष्ठांनी हा निर्णय घेतला की आपल्याला बी एस पीच्या आपला जो उमेदवार आहे तो उत्तर नागपूरचा असावा आणि जो जिंकलेला आहे, कॉर्पोरेशन जिंकलेला आहे, ज्याच्या मागं मॉप आहे आणि ज्याचा चेहरा किंवा त्याच्यावर कुठल्या प्रकारचा दाग धब्बा नाही आहे, अशी क्लीन पर्सनॅलिटी असेल तर आपल्या पक्षाला कुठंतरी लढत देता येईल आणि आपल्या पक्षाच्या मागच्या वेळेस जो वोट बँक हे झाला होता त्याच्यात कुठेतरी उभार येईल, याकरिता माझी निवड करण्यात आली. आणि ज्यावेळेस निवड करण्यात आली तर मी माझी जी ऐपत आहे त्या ऐपतीनुसार मी बोललेलो आहो. हा जो दुष्प्रचार करण्यात येत आहे तो त्या लोकांनी तिकीट मागताना केला होता आणि त्याच याच्यावरती मला बोलण्यात आलं की ठीक आहे, फलाना उमेदवार अडीच करोड खर्च करणार आहे, तुम्हाला तुम्ही किती करणार आहे किंवा तुम्हाला एवढं करावं लागेल तेव्हाच तुम्हाला हे राहील. त्यावेळेस माझी एक भूमिका होती की ठीक आहे, तो अडीच करोड खर्च करत असेल, मी माझ्या पक्षाला जेवढं लागणारं असेल संसाधन ते सगळं संसाधन मी प्रोव्हाइड करेल आणि पार्टीला उच्चांकावर पोहोचण्याचा माझा पूर्ण प्रयत्न राहील. आता मला सांगा, ज्यावेळेस ह्यांनी जो म्हटलेलं आहे की पाचशे रुपये आणि हजार रुपये, ज्या ज्या वेळेस बहनजीचे कार्यक्रम असतात, ज्या ज्या वेळेस पक्षाच्या कुठल्या मिटिंगा असतात, ज्या ज्या वेळेस पक्षाचे कार्यक्रम चालले, माझ्या वार्डाचे चालले, इतर जेही काही कार्यक्रम चालले, त्या सगळ्या कार्यक्रमामध्ये योगेश
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।